Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये गणेश जयंतीविषयी माहिती आहे ते पाहणार आहोत. माघ महिन्यात येणारी ही गणेश जयंती म्हणजेच गणपती बाप्पांचा हा जन्मदिवस म्हणून आहे तो साजरा केला जातो. या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक उपाय आहे तो करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये जी काही संकटे विघ्न आहेत ते येतात, त्याचबरोबर आपल्या मुलांसाठी आपल्याला हा एक उपाय आहे तो करायचा आहे. तो आपण उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कधी करायचा आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा. उद्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी गणेश जयंती आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा आणि उपासना आहे ती करायची आहे. या दिवशी गणेश तत्व हे हजार पटीने जागृत झालेलं असतं, त्यामुळे या दिवशी आपण ज्या काही सेवा करू, जे काही उपाय करू ते लवकरात लवकर फलित आहेत ते ठरतात. त्यामुळे या दिवशी आपण जास्तीत जास्त सेवा आणि उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. तर या दिवशी आपण काय करायचं आहे, गणपती बाप्पांची जयंती आहे ती आपण कशा पद्धतीने साजरी करावी याचा व्हिडिओ आहे तो आपण अगोदरच अपलोड केलेला आहे, त्यावरती तुम्ही पहा. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये उपाय आहेत ते काय करायचे आणि कसे करायचे ही माहिती आहे ती पाहणार आहेत. थोडक्यामध्ये मी तुम्हाला गणेश जयंती कशी साजरी करावी ती सांगते. आपण या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो करायचा आहे. अभिषेक करताना अथर्वशीर्ष म्हणा किंवा गणपती बाप्पांचा एक कोणताही मंत्र जप केला तरी चालू शकतो. यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना अतिशय आवडते आणि प्रिय असणारी दुर्वा ही ती त्यांना अर्पण आहे ती करायची आहे. एक पेंडी अर्पण करू शकता किंवा तुम्ही जास्त जरी केला तरी चालू शकतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं आवडतं जे फूल आहे ते म्हणजे जास्वंदीचं लाल फूल, ते गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच या दिवशी गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्य आहे तो आपल्याला तिळाचा दाखवला जातो, म्हणजे तिळाचे पदार्थ बनवलेला, तिळाचे मोदक, तिळाचे लाडू यापैकी कोणताही नैवेद्य आहे तो आपण नक्कीच दाखवू शकतो. गणपती बाप्पा हे बुद्धीचे, ज्ञानाचे, सुख समृद्धीचे, सुखकर्ता, दुःख हरणारे देवता आहेत. यांची सेवा उपासना केल्याने आपल्या जीवनातील विघ्न संकटे दूर होतात. जरी संकटे आली तरी त्याची तीव्रता आहे ते आपल्याला कमी जाणवते आणि ती परतावून लावण्याची ताकद आहे ते आपल्याला मिळते. कधी कधी असे होते की आपण कष्टही करतो पण त्याचे फळ आहे ते आपल्याला मिळत नाही, कारण कर्माला जर दैवी शक्तीची साथ जर असेल तर अशक्यही शक्य करण्याची ताकद आहे ती निर्माण होते. आपण काम केले तरी आपले पैसे आहेत ते अडकून राहतात, आलेले पैसे आहेत ते टिकून राहत नाहीत. कोणाला संतान प्राप्तीमध्ये प्रॉब्लेम आहे तो निर्माण होतो, मुलांच्या नोकरीचे प्रश्न आहेत ते निर्माण होतात, घरात सतत आजारी पडणे किंवा घरातील वातावरण आहे ते सतत बिघडणे, लग्नाचे प्रश्न, असे अनेक प्रकारचे प्रश्न आहेत ते प्रत्येकाच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत ते निर्माण होतात. त्यासाठी या माघी गणेश जयंती दिवशी आपल्याला विघ्नहर्त्याला साकडं घालायचं आहे. सर्व आपल्या प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला या दिवशी हा प्रभावी उपाय आहे तो करायचा आहे. आपल्याला हा उपाय आहे तो कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला गणेश जयंती दिवशी संध्याकाळी आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे आणि भीमसेन कापराच्या आपल्याला वड्या एकूण पाच ते सात एवढ्या अशा लागणार आहेत आणि त्यावरती आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. आपण देवघरासमोर आहे ते बसायचं आहे. बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यायचं आहे, गणपती बाप्पांचं नाव घ्यायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांचं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा तीन वेळा जप आहे तो करायचा आहे आणि यानंतर आपण सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. सेवेला सुरुवात करण्यासाठी एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती आपल्याला नारळ आहे तो ठेवायचा आहे. नारळ नाही सोलला तरी चालेल, बिना सोलताच आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे त्याच्यावरची केसर आहे ते आपल्याला काढायची नाहीत, तो तसा ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला भीमसेन कापराची एक वडी घेऊन ती प्रज्वलित करायची आहे आणि गणपती बाप्पांचा या मंत्राचा आपल्याला जप आहे तो एकशे आठ वेळा करायचा आहे. कापूर आहे तो आपल्याला तसाच प्रज्वलित राहून द्यायचा आहे. आपण एक एक वडी आहे ती त्यामध्ये वरचीवर आहे ती ठेवायची आहे. हा मंत्र असा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे. हा मंत्र खूप प्रभावशाली आहे. आपल्या जीवनातील सर्व अडचणी आहेत त्या नक्कीच या मंत्राने कमी होतील. आपल्या जीवनामध्ये खरंच खूप अडचणी असतील आणि त्या अडचणी काही केल्याने जर सुटत नसतील तर आपण या दिवसापासून आत्ता ही जी सांगितलेली सेवा आहे ती एकवीस दिवस आपल्याला ही सेवा नक्कीच करायची आहे. एकवीस दिवस पूर्ण होण्याच्या अगोदर आपलं जे संकट आहे किंवा जो काही आपली अडचण आहे ती नक्कीच आपली दूर झालेली असेल किंवा त्यातील जे अडथळे आहेत ते कमी होण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्यासाठी ही जी सेवा आहे ती तुम्ही ही या माघी जयंतीपासून या सेवेला सुरुवात आहे ती नक्कीच करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला तुमच्या जर जवळपास जर कुठं जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या दिवशी मंदिरात जाऊन आपल्याला गणपती बाप्पांचं दर्शन आहे ते घ्यायचं आहे. कारण मंदिरामध्ये दैवी शक्ती जास्त प्रमाणात प्रभावशाली असते, त्यामुळे आपण तेथे जाऊन आहे ते बाप्पाचं दर्शन आहे ते या दिवशी घ्यायचं आहे. तसेच या दिवशी आपण अजून कोणती सेवा आहे ती करू शकतो. गणपती बाप्पांची अतिशय प्रिय अशी सेवा आहे, जे आवडतं त्यांचं स्तोत्र आहे ते म्हणजे अथर्वशीर्ष. याचं पठण आहे ते आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा करायचं आहे, नाहीतर एकदा तरी आपण आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर जे संकटनाशन स्तोत्र आहे त्याचंही पठण आहे ते आपण करावं, नाहीतर आपण यूट्यूबवरती ही जी दोन्ही स्तोत्र आहेत ती लावावी आणि ती श्रवण आहे ती करावी. आता आपल्या मुलांच्याकडून आपल्याला एक सेवा आहे ती या दिवशी करून घ्यायची आहे. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्याचबरोबर या बुद्धीच्या देवतेचा आशीर्वाद आहे तो आपल्या मुलांना मिळून आपल्या मुलांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी हा उपाय आहे तो आपण जरूर करायचा आहे. या दिवशी आपल्या मुलांना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप आहे तो एकवीस वेळा करायला लावायचा आहे. याने आपल्या मुलांची एकाग्रता वाढून त्यांची स्मरणशक्तीमध्ये वाढ आहे ती नक्कीच होईल. आपण कोणतीही सेवा उपासना करत असताना आपल्याला ती अगदी अंतर्मनापासून आहे ती करायची असते, कारण कोणती सेवा असू द्या उपासना असू द्या ती जर आपण अंतर्मनापासून केली, श्रद्धा ठेवून जर केली तर ती आपली फलित ठरते. नाहीतर उगाच कोणी सांगितले म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे म्हणून असं करू नका. आपल्याला त्याचं फळ आहे ते मिळत नाही. आपल्याला थोडंफार कष्ट केल्याशिवाय आपल्याला फळ आहे ते मिळत नाही. त्यामुळे आपण नक्कीच मनापासून ही सेवा करा. तुमच्या ज्या काही अडचणी, जे काही प्रॉब्लेम असतील त्या नक्कीच दूर होतील. बऱ्याच जणांच्याकडून ही चूक आहे ती नक्कीच होऊ शकते, कारण या दिवशी आपल्याला चंद्राचं दर्शन आहे ते करायचं नसतं. ज्याप्रमाणे आपण संकष्ट चतुर्थीला चंद्राचं दर्शन करून आपला उपवास आहे ते सोडतो आणि आपलं व्रत आहे ते पूर्ण होतं, त्याप्रमाणे आपल्याला या चतुर्थीला म्हणजेच या गणेश जयंतीला आपल्याला चंद्राचं दर्शन आहे ते करायचं नाही. जर आपण केलं तर आपल्यावरती चोरीचा आळ येतो असं पौराणिक कथेनुसार सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण चंद्राचं दर्शन आहे ते करू नये या दिवशी. ही गोष्ट आपल्याला लक्षात आहे ती ठेवायची आहे. या दिवशी आपण उपवास नाही केला तरी चालेल, पण आपण या सेवा आणि उपाय आहेत त्या आपणही करा आणि आपल्या मुलांच्याकडूनही करून घ्या. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.